ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. कत्तलीसाठी जनावरे नेणाऱ्यांवर कुरळप पोलिसांची कारवाई, 38 जनावरांची सुटका. कत्तल करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या जनावरे घेऊन जात असलेला अमर प्रेमनाथ पोळ, वय 25, पेठवडगाव, जिल्हा कोल्हापूर याला कुरळप पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल झाले आहेत. म्हैस व गोवंशाची 38 जनावरे ताब्यात घेण्यात आली. याबाबतची फिर्याद वैभव किरण जाधव यांनी कुरळप पोलिसात दिली. याबाबत अधिक माहिती अशी, पोळ याने पिकअपमध्ये MH 09 GJ 925 मध्ये 38 जनावरांच्या तोंडाला पट्टी बांधून कत्तल करण्यासाठी बुधवार रात्री नेणार असल्याचे फिर्यादींना कुणकुण लागली होती. त्यांनी लाडेगाव जकराईवाडी रस्त्यावर सापळा लावला. सायंकाळी हा पिकअप जनावरे घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी खात्री करून पाहिले असता त्यात 18 रेडे, 18 बैल व 2 गायी अशी एकूण 38 जनावरे तोंडाला पट्टी बांधून ठेवल्याचे दिसून आले. यावेळी त्यांनी याबाबत कुरळप पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी संबंधित घटनेचा पंचनामा करत अमर प्रेमनाथ पोळ याला ताब्यात घेतले. पिकअप व जनावरांना ताब्यात घेऊन त्याच्यावर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. कुरळप पोलीस अधिक तपास करत आहेत.